सर्व बांधवांना जय ओ बी सी नांदेड जिल्ह्यातील व जिल्ह्याच्या आजूबाजूतील सर्व ओबीसी बांधवांना मी आवाहन करतो की येणारा एकोणतीस ऑक्टोबर बुधवारी या ठिकाणी नांदेडला भव्य असा ओबीसी भटकेभियुक्त बलिदार पकड जाती मायक्रो ओबीसी या सर्वांचा प्रचंड मोठा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे या महामोर्चामध्ये ओबीसी न्यायी हक्काच्या मागण्या घेऊन हा मोर्चा आहे ओबीसीवर झालेल्या आरक्षणाच्या अतिक्रमणावर त्या विरोधामध्ये हा मोर्चा आहे या महामोर्चाला त्या ठिकाणी महाराष्ट्राचे देशाचे बहुजनांचे नेते सरदे श्री बाळासाहेब आंबेडकर त्याचबरोबर राज्याचे ओबीसी नेते विजयजी वडेट्टीवार ओबीसीचे नेते आदरणीय लक्ष्मणरावजी हक्के ओबीसीचे नेते आदरणीय नवनाथरावजी वाघमारे आणि अन्य सर्व ओबीसी नेते या महामोर्चाला उपस्थित राहणार आहेत मी सम तमाम नांदेड जिल्ह्यातील परत एकदा सर्व ओबीसी बांधवांना आवाहन करतो की आपल्या नावी हक्कासाठी भावी पिढीसाठी आपण लाखोच्या संख्येने एकोणतीस तारीखला या नांदेडला यावं हा महामोर्चा जुना नवीन मोंडा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानापासून सुरुवात होणार आहे आणि कलेक्टर ऑफिसच्या समोर या मोर्चाचा समारोप होणार आहे तरी प्र सर्व नांदेड जिल्ह्यातील ओबीसी बांधवाने उपस्थित राहा